पिंपळगाव खडकी येथे गुणगौरव सोहळा. पिंपळगाव खडकी येथील जिल्हा परिषद शाळेतील स्कॉलरशिप नवोदय परीक्षेत यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा प्राध्यापक सुरेखाताई निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख यांच्या वतीने ट्रॉफी, सन्मानपत्र आणि श्री मंगेश शेठ कैलास राक्षे पीरसाहेब विरोबा मित्र मंडळ अध्यक्ष व श्रीराम ट्रान्सपोर्ट लेबर सप्लायरचे मालक यांच्या वतीने वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा पिंपळगाव सिलिंग फॅन भेट दिले. विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव केला करण्यात आलाय. यावेळी सरपंच दीपक पोखरकर, उपसरपंच बाजार समिती संचालक अरुण पोखरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर, माननीय सरपंच अंकुश पोखरकर, शिवसेना उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, शेतकरी सेना तालुका प्रमुख डी वाय खानदेशे, शाळा समिती अध्यक्ष अभिजित पोखरकर, सदस्य योगेश बांगर उपस्थित होते. प्राध्यापक सुरेखाताई निघोट, उपसरपंच अरुण पोखरकर, भारतीय विद्यार्थी सेना माननीय तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी यशस्वी गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी मुख्याध्यापक मेंगडे मॅडम, मच्छिंद्र चासकर व शिक्षक वृंद, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रात एक कीर्तिमान केलेली आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांचं स्कॉलरशिप नवोदय परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आणण्यामध्ये ज्या ज्या शाळेचं नाव आहे अशी जिल्हा परिषद शाळा पिंपळगाव, ज्या शाळेमध्ये पिंपळगावच नाही तर मंचर, अवसरी, बेलसरवाडी पासून विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि जवळजवळ तीन चार स्कूल बस या शाळेच्या आहेत आणि या स्कूल बसच्या माध्यमातून जवळजवळ पाचशे ते सहाशे विद्यार्थी या ठिकाणी येतात. संपूर्ण आंबेगाव तालुक्याला अभिमानास्पद अशी कामगिरी या शाळेची आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी जे मुख्याध्यापक आहेत आपल्या मेंगडे मॅडम, त्याचप्रमाणे आपले चासकर सर, या दोघांचाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि मंगेश राक्षे ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी आपण सन्मान करूया आणि या शाळेची दैदिप्यमान स्कॉलरशिप आणि नवोदय यशाची परंपरा अशी चालू राहो अशी या ठिकाणी सदिच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पिंपळगाव ग्रामस्थांनी त्यांना फक्त चेहरे तरी नाव माहिती, नावं सगळ्यांची घेत नाही, कारण एखादं नाव माझ्याकडून चुकू शकतं. आदरणीय व्यासपीठ आणि आपले आदर्श शाळा पिंपळगाव खडकी, आदर्श शाळा असं म्हणेन मी. याआधी आता तुम्ही नसाल त्यावेळी मी या पिंपळगावच्या शाळेवर माझं डीएड झालं नुकतंच, त्यावेळी या शाळेवर मी पहिले दोन तीन महिने काम केलं, पण तो म्हणजे दोन हजार आठ नऊच्या दरम्यान.
त्याच्यानंतर ह्या शाळेचं नाव लौकिक जसं मी पाहते आंबेगाव तालुक्यामध्ये आता इतर सर्वत्र इंग्लिश माध्यमांना उधाण आलं असताना आज आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव ही एकमेव अशी शाळा आहे की इथं विविध वाड्या वस्त्यामधून आमच्या अगदी ग्राम मंचर गावातून अवसरी, टावरेवाडी ह्या विविध जवळच्या गावातून सुद्धा अगदी बसने विद्यार्थी ह्या पिंपळगावमध्ये शाळेत येतात. याचं कारण म्हणजे इथले शिक्षक तर आदर्श आहेतच, परंतु इथल्या ग्रामस्थांचं जातीने लक्ष आहे शाळेत, त्यामुळे शाळेचा नावलौकिक आणि गुणवत्ता टिकवण्याचं काम हे या माध्यमातून होत आहे.
बाळा एक मिनिट.
आणि इथं ह्या शाळेत जेवढे विद्यार्थी शिकतायत ते अगदी म्हणजे विश्वास विश्वासाने जिकडं इंग्लिश मीडियमच्या बस भरत नाहीत तिथं पिंपळगाव खडकीमध्ये दोन बस चालू आहेत ना.
आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती अनेक आहेत, परंतु खरं वाढदिवस कसा साजरा करावा किंवा जन्मदिवस कसा साजरा करावा, आपण कुठेतरी गोरगरीब लोकांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी त्यांना मदत जर केली तर तो त्यांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण असतो. आणि सगळ्यात महत्वाचं, जे आपली मुलं शिक्षण घेत आहेत त्यांचं भविष्य घडवायचं असतं आणि शाळेच्या ठिकाणी, खास करून जिल्हा परिषद शाळेच्या ठिकाणी अनेक सेवा सुविधा त्या ठिकाणी आवश्यक असतात आणि त्या सुविधा कधी कधी शासन सुद्धा कमी पडतं आणि मग आपण लोकवर्गणीतनं मदत करून त्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या असतात. मंगेशनी ही बाब लक्षात घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचा पायंडा या ठिकाणी पाडलेला आहे आणि मुलांना ट्रॉफी दिली, प्रशस्ती पत्रक दिलंय, चांगले बजेटचे दोन फॅन देखील या शाळेसाठी दिलेले आहेत. मी मंगेशचं मनापासून सगळ्यांच्या वतीने कौतुक करतो. या ठिकाणी आपणही या गोष्टीतनं प्रेरणा घेतली पाहिजे आणि अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये फालतू खर्च करण्यापेक्षा, अवास्तव खर्च करण्यापेक्षा असं चांगल्या पद्धतीनं वाढदिवस साजरे केले पाहिजे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मंगेशला त्याच्या पुढील
ट्रॉफ्या वगैरे आम्ही दिल्या, ट्रॉफ आम्ही दिल्या.
ट्रॉफी आणि प्रसिद्धी पत्रक आमच्या मामी निगोरताई यांच्या वतीनं देखील या मुलांना देण्यात आलेले आहे. त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. कारण मला त्यांच्या वाढदिवसाला त्या दिवशी उपस्थित राहता आलं नाही, त्यांनाही वाढदिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पद्धतीनं पायंडा पाडलेला आहे आणि अशाच पद्धतीनं सगळ्यांनी याच्यातून प्रेरणा घ्यावी आणि मुलांच्या भविष्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या आपण या ठिकाणी कराव्यात अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हा दोघांनाही मनापासून भरभरून शुभेच्छा देतो. तुम्हाला परमेश्वर उदंड असं आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो आणि तुमच्या हातून असंच चांगलं कार्य घडत राहो अशी सदिच्छा आणि शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.